हॅलो लाडक्या बहिणी ताईंनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने संदर्भातली सर्वात मोठी अपडेट घेऊन येतोय लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी दोन दोन खुशखबर खुशखबर खुश खबर मोठी अपडेट घेऊन येतोय सतरावा अठरावा एकोणीसावा हप्ता एकत्रित मिळणार का म्हणजे साडेचार हजार रुपये तुम्हाला एकत्र मिळणार का याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे लाडक्या बहिणींना साडेचार हजार आपल्याला खरंच भेटू शकतात का नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्यांचे पैसे एकत्र भेटणार आहे का त्यानंतर दुसरी सुद्धा खुशखबर आलेली आहे जी आर प्रसिद्ध झालेला आहे जी आर आलेला आहे नवीन जी आर आलेला आहे पण तो कशाचा जी आर आहे कोणत्या योजनेसाठी आहे कोणत्या स्कीमसाठी आहे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी प्रूफ सहित दाखवणार आहे तर बघा लाडक्या बहिणींनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया तत्पूर्वी तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा कारण सतरावा हप्ता अठरावा हप्ता कोणाला भेटणार आहे कसा भेटणार आहे कधी भेटणार आहे सगळीच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे तर चला पहिली खुशखबर मी तुम्हाला सांगतो बघा लाडक्या बहिणींना निराधार योजना ज्या निराधार योजनेमध्ये संजय गांधी निराधार योजना श्रामण बाण निराधार योजना इंदिरा गांधी दिव्यांग योजना त्याच्यानंतर आपण इंदिरा गांधी दिव्यांग योजना अशा ज्या स्कीम्स आहेत त्या प्रत्येक स्कीम साठी नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटणार आहे बरोबर या बद्दलचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे नोव्हेंबरच्या निधीला मंजुरी मिळालेली आहे नवीन जी आर आलेला आहे आणि ही तुमच्यासाठी पहिली खुशखबर आहे म्हणजे लाडक्या बनीनं तुम्ही आता विचार करा ज्या स्कीम आचारसंहितेच्या पूर्वी सुरू झालेल्या आहेत त्याचा जी आर प्रसिद्ध होणं सुरू झालाय या आचारसंहितेमध्ये नवीन स्कीम येणार नाही नवीन पैसे तुम्हाला अलोकेट केले जाणार नाही पण जुन्या स्कीम्स होत्या यासाठी पैसे अलोकेट केले जाणार आहे म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल पहिले निराधार योजनांचा जी आर येतो आणि त्याच्यानंतर काही दिवसांमध्ये कशाचा जी आर येतो लाडकी बहीण योजनाचा तर दुसरी खुशखबर की आपल्याला या आचारसंहितेमध्येच नोव्हेंबर हप्त्याचा जी आर येऊ शकतो आणि आपल्या अकाउंटला पैसे सुद्धा जमा होऊ शकतो पण मी जर तुम्हाला म्हटलं सतरा अठरा एकोणीस तर बघा काय न्यूज आहे सगळंच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे इथे दिलाय जी आर सुद्धा दिलाय अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे तो कालचा जी आर होता विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे काय आहे बघा सगळंच माहिती या ठिकाणी जर तुम्ही जर बघत असाल तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य दोन हजार पंचवीस अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालची न्यूज आहे आणि जी आर आलेला तर येणाऱ्या आज तर पैसे जमा होणार नाही पण उद्या परवा या दोन दिवसांमध्ये जितक्याही निराधार योजनेचे लाभार्थी आहे त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार म्हणजे होणार मग आता सर्वात महत्वाचा मुद्दा तुमच्या समोर आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहेत या लाडक्या बहिणीचे पैसे बरोबर एकत्रित मिळणार आहे का तीन महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार आहे का नोव्हेंबर सतरावा हप्ता डिसेंबर अठरावा हप्ता जानेवारी एकोणीसावा हप्ता तर किती पंचेचाळीसशे आता हे पंचाळीसशे का बरं म्हणतोय मी की चार हजार पाचशे रुपये काय म्हणतोय जर तुम्ही बघितलं असेल नोव्हेंबर चार नोव्हेंबरला काय लागली आचारसंहिता लागली तीन डिसेंबर पर्यंत ती आहे त्याच्यानंतर जर जा तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या समोर असा प्रश्न आहे की महानगरपालिका बरोबर महानगर पालिका त्याला आपण एम एन पी म्हणतो आणि नगरपालिका यांच्या निवडणुका सुद्धा लागणार आहेत असंही बोलल्या जात आहे मग त्याचा काय लागणार आहे आचारसंहिता म्हणजेच काय आप की आपल्याला सतरावा अठरावा आणि एकोणीसावा हप्ता एकत्र भेटतो की काय याची मागणी उठलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत तुम्हाला तीन महिन्याचे पैसे कधी एकत्र भेटले कधीच नाही ज्या बहिणी जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे थांबलेले होते त्या बहिणींना तर पैसे दिले नाही बरोबर तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये दिले का नाही दिले तर माझं या ठिकाणी उत्तर आहे की तुम्हाला तीन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार नाही मी सरळ सरळ तुम्हाला सांगतो सरळ सरळ तुम्हाला सांगतो की तीन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार नाही इट मे बी पॉसिबल की तुम्हाला असं होऊ शकतं नोव्हेंबरचा हप्ता जी आर आणून त्याच्यानंतर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे तुम्हाला एकत्र एक दिले जाऊ शकतं म्हणजे काय अठरावा आणि एकोणीसावा हप्ता तुम्हाला तीन हजार रुपये भेटू शकतो एकत्र आणि सतरा नोव्हेंबरला म्हणजे जो सतरावा हप्ता आहे तर तुम्हाला या महिन्यामध्येच आचारसंहितेमध्ये जी आर आणून तुमच्या अकाउंटला दिला जाऊ शकतो समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे मला आणि ह्या ज्या पहिल्या बहिणी थांबलेल्या होत्या ज्यांचा लाभ थांबलेला होता ला त्यांना पैसे भेटतील का पहिले वाले नाहीं नाहीं। तर याचं उत्तर आहे सरळ नाही म्हणजे नाही त्याच्यानंतर तीन डिसेंबर पर्यंत आचारसंहिता आहे तीन डिसेंबर पर्यंत आचारसंहिता आहे तर आम्हाला या आचारसंहितेमध्ये पैसे भेटणार का हाही प्रश्न आता माझ्या मना मनामध्ये उपस्थित आहे तुमच्याही मनामध्ये उपस्थित आहे कारण निराधार योजनेचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे निराधार जी योजना आहे त्याचा जी आर प्रसिद्ध होऊन तुम्ही पैसे भेटत आहे जी निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागण्यापूर्वीच स्कीम झाली होती त्याचा जी आर तर पब्लिश केला मग आता लाडकी बहिणीचा सुद्धा करेल तर मला अशी सरकारकडनं आशा आहे की लाडकी बहिणीचा जी योजना आहे याचा सुद्धा सरकार काय करणार आहे जी आर प्रसिद्ध करून तुम्हाला सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला देणार समजा नाही दिलं समजा दिलं नाही तर तो हप्ता तुम्हाला आठ डिसेंबर नंतर भेटणार म्हणजे भेटणार हे कन्फर्म आहे हे कन्फर्म आहे लाडक्या बहिणींनो कि तुम्हाला आठ डिसेंबर नंतर सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार जर तुम्हाला मी इथे डेट सुद्धा सांगतोय आजची जर तारीख तुम्ही बघायला गेला लाडक्या बहिणीनं तुम तुमच्या समोर आहे आजची तारीख आहे बारा बरोबर -बर, या दिवसांमध्ये जर जी आर आणला नाही बरोबर तर मला असं म्हणायचं आहे की सरकार आणू पण शकते कारण की सरकारला माहित आहे की जर आता लाडक्या बहिणींना आपण खुश केलं तर लाडक्या बहिणी आपल्याला मदत देतील आणि आपलं जे काही इशूज आहे आपल्या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला पराभवाला समोर जावं लागणार नाही म्हणून मला असं दाट म्हणजे मनातून हप्ता आहे तुम्हाला याच दिवसांमध्ये भेटू शकतो जी आर प्रसिद्ध होऊन तर तुम्हाला काय वाटतं की नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्येच मिळावा का की तो डिसेंबर मध्ये मिळावा नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा लाडक्या बहिणीं की नोव्हेंबर हप्त्याचा जो जी आर आहे हा नोव्हेंबर मध्या महिन्यामध्ये येऊन नोव्हेंबर मध्ये त्याचे पैसे वितरण व्हावे असं तुम्हाला वाटतं तुम्हा का तुमचं जर नक्की प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्स मध्ये सांगा त्याच्यानंतर जर तुम्हाला भेटलं नाही तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला आठ ते मध्ये हंड्रेड पर्सेंट कन्फर्म कन्फर्म सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटेल त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर लाडक्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आहे ई e केवायसी बाबत अठरा तारीख ही लास्ट दिवस आहे ई e केवायसीची शेवटची तारीख आहे आजची तारीख बारा उरले फक्त सहा दिवस उरले फक्त सहा दिवस आणि त्याच्यामध्ये लाखो बहिणींची ई e केवायसी रखडलेली आहे बघा सरकार अजूनही त्याच्यावर काही भाष्य करायला तयार नाही ज्या महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री स्वतः महिला आहे त्यांना सुद्धा या महिलांच्या अडचणी समजत नाहीये की महिलांना कोणते कोणते इश्यू देऊ शकतात ज्या बहिणी विधवा आहे ज्या बहिणींना पती नाही आहे ज्या बहिणींना वडील नाही आहे ज्या बहिणी अनाथ आहे ज्या बहिणी कडे मोबाईलच यूज करता येत नाही त्यांना ते कशी स्वतःची ई के करणार ज्या बहिणी पात्र यादीमध्ये नाव नाही असं त्यांना मेसेज येतोय ओ टी पी जात नाही वेबसाईट चालत नाही अशा बहिणी मी काय करावं यासाठी मी आदितीदाई तुम्हाला म्हणतो की तुम्ही स्वतः महिला आहे तर या महिलांच्या अडचणी समजा या बहिणींच्या अडचणी समजा आणि लवकरात लवकर अडचणी दूर करून तुम्ही याला सरसकट काय करून द्या जी ई केवायसीची जी डेट आहे मुदत वाढ आहे तुम्ही तीस नोव्हेंबर करा आणि कारण तुम्ही म्हटलेलेच आहे की जे पूर जन्य परिस्थितीमध्ये जे जे भाग आहे त्या भागांमध्ये आम्ही पंधरा दिवस वाढवून देणार आहे तर सरसकट पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा तुम्ही ई केवायसीची मुदत वाढवून द्या मग आता सर्वात महत्वाचा सतरावा अठरावा एकोणीसावा हप्ता तुम्हाला एकत्र एक मिळणार का याच उत्तर आहे सरळ नाही म्हणजे नाही तुम्हाला एकत्र एक दिलं जाणार नाही म्हणजे साडेचार हजार तुम्हाला एकत्र एक भेटणार आहे का नाही मग आता आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटू शकतो जर सरकारची इच्छा झाली तर तुम्हाला तो याच महिन्यामध्ये देणार नोव्हेंबर महिन्यामध्ये पण जर त्यांनी म्हटलं की आचारसंहिता आहे पैसा नाही कारण की लाडक्या बहिणीचा जो नंबर आहे तो खूप मोठा आहे दोन कोटी चाळीस लाख म्हणून मला तरी असं वाटत पर्सनली फील होत की समजा नाही कंपल्सरी तुम्हाला भेटणार आहे तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि या ज्या दोन खुशखबर मी तुम्हाला दिल्या तर या महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि ई ची जी, जी मुदतवाढ सरकारने नक्की करावी कारण अनेक लाखो बहिणी अजूनही वंचित आहे ई केवायसी पासून आणि ज्या बहिणींना सेकंड ओ टी पी चा प्रॉब्लेम आहे त्यांनी जो पहिला ओ टी पी आहे स्वतःचा तो ती हाफ केवायसी करून घ्या जेणेकरून जेव्हा सेकंड ओ टी पी चा इश्यू सॉल्व्ह होईल तेव्हा तुम्ही तो सेकंड ओ टी पी चा इश्यू लग, लगेच सॉल्व्ह करा आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम